महाराष्ट्रामधील तमाम लाडक्या भगिनींना, ताईंना माझा नमस्कार. आज माझ्या चेहऱ्यावर जी खुशी आहे ते बघून तुम्हाला सुद्धा आनंद वाटला असेल की खरंच आज काहीतरी महत्त्वाची अशी बातमी मी आणलेला असेल, बरोबर आहे. त्यामुळे ताईंनो, प्रथमतः व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आणि ही जी आजची माहिती आहे, माहिती ही कन्फर्म आहे आणि माहिती ही ॲक्युरेट आणि प्रूफसहित आहे. लेखी प्रूफ आहे आपल्याकडे की हा हप्ता जो आहे हे नेमकं कशाप्रकारे वाटप होणार आहे आजपासून, आजचा वेळ काय असणार आहे आणि पैसे आज कोणाला येतील, उद्या कोणाला येतील, परवा कोणाला येतील, हे सर्व टोटली माहिती आपल्या एका व्हिडिओतून तुम्हाला देणार आहे मी. बघा, तुमच्याकरता खूप मेहनत करतो, कारण काल रात्रीपासून साडेआठपासून हे माहिती गोळा करण्यामध्ये गेले माझे दोन तीन तास, कारण माहिती ही ॲक्युरेट पाहिजे, कारण आपण आपल्याच ताईंना फसवतो की काय असं वाटतं कधी कधी बोलता बोलता, कारण शासनाच्या ठिकाणी शासन बरोबर आहे, ते चुकीचं नाही, पण थोडीशी वाट पाहायला लावली यावेळेस ताईला, ही शोकांतिका आहे. मग असो बघा ताईंनो, आज तुमच्याकरता खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे आपला, आणि त्यात तुमच्या मनाचे डाऊट तर पूर्ण होतीलच, पण तुम्हाला कुठलाही प्रश्न पडणार नाही, तुम्हाला दुसरा कुठला व्हिडिओ बघायची गरज तुम्हाला पडणार नाही. बघा, आता आज वचनपूर्ती सोहळा आहे लाडक्या बहिणीचा बुलढाण्यामध्ये. आता ह्याच वचनपूर्ती सोहळ्याच्या अगोदर काही गोष्टी झालेल्या आहेत क्लिअर, आपण ते बघूया काय झाल्या गोष्टी. बघा, चौदा ते अठरा पर्यंत एकोणीस पर्यंत बँकेमध्ये पैसे येणार होते, पण बँका बंद होत्या आणि त्यामध्येच एक मॅटर घडलं, ते म्हणजे काही आपल्या लाडक्या दाजीनं म्हणजे लाडक्या बहिणीच्या नवऱ्यानंच बारा बारा तेरा तेरा फॉर्म भरले होते, ते पण नाव गड्याचं आणि फोटो बाईची लावून. त्यामुळे असे काही फ्रॉड्समुळं हे फ्रॉड होऊ नये आणि जे ताईला खरंच पैशाची गरज आहे, पंधराशे रुपये काही ताईंना छोटे वाटतात, खूप कमी वाटतात, काय ताईचं मेकअप तेवढं होतं सामान पंधराशेचं, पण काही ताईला पंधराशे ही गोष्ट खूप मोठी आहे, पण अशा ताईंना फायदा झाला पाहिजे. आणि जे अनावश्यक ताई आहे त्यांना गरजच नाही, अशा ताईंना थोडंसं दूर करून ज्या खरं आवश्यक गरज असणाऱ्या ताई आहेत त्यांना जास्तीत जास्त मदत व्हावी हा प्रयत्न शासनाने केला आहे. त्यामुळे थोडंसं लेट थोडासा होतोय त्या गोष्टीसाठी. पण बघा, आता जो स्क्रुटनी नियम आहे तो स्क्रुटनी नियमचे जी पडताळणी चालू आहे त्या पडताळणी होईल तसं आज महिलांच्या अकाउंटवर पैसे आजपासून येणार आहेत. घोषणा काल केली होती, पण काही काल तांत्रिक कारणामुळं काय ते ते वचनपूर्ती काल होऊ शकली नाही, पण आजपासून याची वचनपूर्ती होऊन काय महिलांच्या अकाउंटला पैसे यायला लागतील. आता काही महिलांना या ठिकाणी प्रश्न असा पडतो, आता आम्हाला पहिल्याचा हप्ता मिळाला आहे तीन हजाराचा, पण आता पण हा हप्ता काय मिळत नाही, आमचं पहिलेच झालेलं आहे सगळं सिस्टम, सगळं बँकेचं वगैरे काय. पण ताईंनो असं नाही, ज्या ताईंना तीन हजार रुपये आलेले आहेत त्या ताईंची पण पडताळणी होणार आहे.
त्यांचे अर्ज ओरिजिनल असतील, त्यांनी कुठलाही लाभ घेतला नसेल तर ताईंना पैसे येणारच आहेत पंधराशे रुपये. पण ज्या ताईंनी फेक पैसे मिळवलेले आहेत पण ते उघड पडलं नाही, ते यातून उघड पडणार आहे आणि त्यांचे पैसेही यानंतर येणार नाही. वसुली काय आहे ते बघ शासन बघून घेईल, तो आपला विषय नाही, पण हे महत्त्वाची अपडेट आहे. आणि आता शासनानं बघा एक आहो तुम्हाला महिलांना भगिनींना एक आव्हान केलेलं आहे. ते आव्हान असं आहे की जे बँकेचे काही प्रॉब्लेम्स असेल तुम्ही सॉल्व्ह करून घ्या, जॉईंट अकाउंट असेल तुमच्या नावावर अकाउंट करून घ्या, किंवा सगळ्यात आधार आधार शेडिंग नंतर बँकेला आधार जोडणे ह्या गोष्टी असेल ते करून घ्या. आणि तुमच्याकडे जर ह्या गोष्टी होत नसेल तर त्याला एक पळवाट आहे, एक खूप चांगली, त्यात तुम्हाला काही करायची गरज पडणार नाही. ते म्हणजे तुम्ही पोस्टाचं अकाउंट तुम्ही काढून घ्या, सेव्हिंग अकाउंट पोस्टामध्ये तुमची ऑटोमॅटिक आधार शेडिंग पण होईल, तुमचं सगळं त्या ठिकाणी होऊन जाईल, तुमचे ऑटो डेबिट तुमचं होऊन जाईल, तुमच्या अकाउंटला पैसे पडतील. बघा आता आपण वळूया आपल्या मुद्द्याकडे. ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहेत, बघा तुम्ही जाऊन चेक केलं साईटवरती की तुम्हाला अप्रूव्ह दाखवत आहे, पण तरीही पैसे नाही आहेत. याचं कारण फक्त एकच कारण आहे, बघ कुठलंच कारण नाही भगिनींनो, तुम्हाला घाबरायची गरज नाही. तुम्हाला आता वाटत असेल की रोजचं रोजचं हा माणूस येऊन बोलतो, किंवा काही महिलांना हे वाटलं असेल की शासनाला शिव्या द्याव्या का काय करावं ते, कारण बरोबर आहे, त्यांना वाटतं की बाबा आता इलेक्शन आहे म्हणून ते असं करतंय, ते काही असो, पण ज्या महिलांचं अप्रूव्ह झालेलं आहे त्या सर्व भगिनींना पैसे येणार आहेत. फक्त एका कारणामुळे पैसे आहेत, ते म्हणजे स्क्रुटनी नियमामुळं पडताळणी होऊन ताईंना पैसे मिळणार आहेत. आणि ज्या ताई ओरिजिनल आहेत त्या ताईंना पैसे नक्की शंभर नाही एकशे एक टक्का मिळणार. पण जे ताईच्या वेशामध्ये जे बाबा अर्ज करत आहेत अशा बाबांना, अशा दाजींना मात्र आळा बसणार यातून. म्हणजे हे एकूणच चांगली गोष्ट आहे. पण आता महिलांना असं वाटतं की पहिला हप्ता आला पुढला येईल की नाही, की किंवा दुसरा जो महिलांचा प्रश्न असतो तो मग म्हणजे काय, आता पहिला हप्ता आला दुसरा आला तर यांची एवढी तारंबळ उठली शासनाची, तर आता हीच योजना कंटिन्यू चालू राहील का, का महिलांना वाटतंय? तुमचा हे प्रश्न साहजिकच आहे. जर बघा हा तर नियम आला नसता स्क्रुटनीचा तर माझ्या ताईंनो तुमचे पैसे तेव्हाच आले असते, परंड्याच्या सभेतून तुमचे पैसे आले असते. पण ह्या नियमामुळं ते आले नाहीत. पण त्यावेळेस बघा पाठीमागे सांगितले, त्यामुळे सांगितलं गेले की तुमच्या अकाउंटला पैसे ही महिन्याच्या पंधरा तारखेला येतील, यानंतर नेहमीमध्ये नियमितपणे. पण यावेळेस या कारणामुळं त्या अकाउंटला पैसे आले नाहीत. बघा आता जी सभा आहे त्या सभेमध्ये जो निर्णय होणार आहे तो तुम्हाला मी सांगेन, नंतर सांगेनच. पण त्यापूर्वी आज सायंकाळी चार वाजल्यापासून महिलांच्या अकाउंटला पैसे यायला सुरुवात होईल. आता यामध्ये महत्त्वाचा प्रश्न असा आहे की कोणत्या कोणत्या महिलांच्या अकाउंटला पैसे येतील. त्यामध्ये पहिलं तीन हजार मिळालेल्या महिलांच्या अकाउंटला पैसे येतील की काय फ्रेश महिला आहेत पण त्यांचे फॉर्म हे जुलै ऑगस्टला झालेले आहेत पण त्यांचे आधार सेटिंग नसल्यामुळे पैसे आले नाहीत आणि त्या महिलांना आज येतील, किंवा ज्या महिला सप्टेंबरला फॉर्म भरले त्या महिलांना आज येतील. हे काही महिलांचे प्रश्न असतात. बघा, ज्या महिलांना तीन हजार रुपये आलेले आहेत, ज्या महिलांना रुपये आला नाही आणि त्या महिला ज्या महिलांनी आता फॉर्म भरले अशा तिन्ही महिन्या तिन्ही महिलांची स्क्रुटिंग होणार आहे. आणि हे स्क्रुटिंग पडताळणी असते का नाही, हे पडताळणी एक पासून होत असते. बघा, एक पासून म्हणजे कसं, बघा कुठले बघून घ्या तुम्ही, काही बघून घ्या, आपण सुरुवात ही एक पासून करतो, आपण सुरुवात अर्ध्यामधून करत नाही कोणाचीच. एक दोन तीन आपण अशी मोजणी करतो ना कशाची पण, मग अशीच मोजणी सुद्धा ह्या अर्जाची होणार आहे. पडताळणी अशीच पहिल्या सिरियल पासून, म्हणजे ज्या वेळेस ह्या योजनेला पहिल्या माझ्या बहिणीनं फॉर्म भरलाय त्या पहिल्या बहिणीपासून ते या अडीच कोटा नंबरपर्यंतच्या बहिणीपर्यंत हे पडताळणी हे चालू होणार आहे. म्हणजेच काय परिणामी काय होईल, ज्या महिलांना तीन हजार पहिला हप्ता मिळाला आहे त्यांची परिणामी अगोदरच पडताळणी होईल, म्हणजे ह्या महिलांना पंधराशे रुपये अगोदर मिळणार. बघा या नियमानुसार. आणि त्यानंतर असा सिस्टम चालू असेल पण यांची डेडलाईन ही तीस तारीख आहे या महिन्यातली. तीस तारखेपर्यंत माझ्या महाराष्ट्रामधील एकही बहीण राहणार नाही पैशापासून वंचित. सर्व महिन्यांना महिलांना अप्रुव्हल असलेल्यांना न शंभर टक्के नाही एकशे एक टक्का त्यांच्या अकाउंटला पैसा येणारच आहे. तुम्हाला मी काल पण सांगितलं समजावून, तुम्हाला मी आज पण सांगतोय. कारण काय, आपल्या भगिनी आहेत, सर्व शिक्षित आहेत असं नाही, काय महिलांना जास्त जास्त ज्ञान नसतं गोष्टींचं आणि यांची दिशाभूल करायचे कामही करतात. पण असं काही करू नका ताईंनो माझ्या. तुम्हाला कोणी पैसे हे मागेल ऑनलाईन, पैसे द्या तुम्हाला करतो म्हणून, अजिबात कोणाला तुम्ही भरोसा ठेवू नका. तुमच्या अकाउंटला पैसा येणार आहे, तुमचा पैसा आहे, तुम्ही योजनेला पात्र आहात, तुम्ही दहा हेलपाट्या मारून तुम्ही अर्ज भरलाय आणि तुम्ही बँकेचे दारं स्वतः जाऊन सजलं येतं ते डीबीटी करायला, आधार सेटिंग करायला, म्हणजे पंधराशेहून जास्त तुमची मेहनत भरपूर आहे आतापर्यंतची, आणि तुमची मेहनत तुमच्या अकाउंटला आलीच पाहिजे या मताचा मी आहे. आणि तुमच्या अकाउंटला ते पैसे सगळेच आले पाहिजे जे शासनाचे आहेत ते, कारण कुठल्याही बहिणीवरती अन्याय व्हायला नको आहे. आणि आज सायंकाळी चार वाजल्यापासून ज्या महिलांचे पडताळणी झालेली आहेत त्या महिलांच्या अकाउंटला डीबीटी मार्फत ऑटोमॅटिक पैसे येतील. आता यावेळेस काय होईल, काही महिलांच्या अकाउंटला पैसे येतील, काहीच्या येणार नाहीत आज. अशा महिलांना वाटेल की आता आमचा कसं आम्हाला पैसा येतो का नाही. अशा महिलांनी ऐकून घ्या, तुमच्या अकाउंटला टप्प्याटप्प्याने पैसे चालू, म्हणजे एकोणीस पासून एकोणीस तारखेच्या म्हणजे आज दुपारी चार वाजल्यापासून ते तीस तारखेच्या सायंकाळी सहा पर्यंत अडीच कोटी महिलांच्या अकाउंटवरती हे पैसे टप्प्याटप्प्याने वर्ग करण्यात येतील, अशी ही आजची अपडेट आहे. आणि तुम्हाला मी शेवटला एक लहानशी फोटो दाखवतो, त्यामुळे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की एकोणीस तारखेला म्हणजे आज चार वाजल्यापासून तुमच्या अकाउंटला पैसे यायला सुरुवात होईल. तुमच्या मनातील ताईंनो डाऊट हा संपला असेल पूर्णपणे, तुमच्या डोक्यामध्ये कुठली आता समस्या नसणारच आहे, कारण तुम्हाला मी पूर्ण खुलू खुलू सांगितलेलं आहे की असं हे प्रकरण आहे. तुम्हाला हे कळलं असेल तर नक्कीच मला खाली कमेंट करून सांगा, दादा म्हणा किंवा भैया म्हणा किंवा भाऊ म्हणा, भाईजान म्हणा, काही म्हणा, भैया तुमची माहिती मला समजली आहे असं खाली कमेंट करा. आणि कुठल्या महिलांना किती हप्ते आलेले आहेत, चार हजार पाचशे कोणाला आलाय का, तीन हजार कोणाला आलाय, पंधराशे कोणाला आलाय, त्यांनी पण आपले हप्ते आलेले खाली नक्कीच कमेंट करा. आणि चॅनलला ताईंनो सबस्क्राईब करून ठेवा आणि एक साईडची बेलची आयकॉन दाबा, कारण तुम्हाला अशीच माहिती प्रत्येक योजनेची असेल, प्रत्येक तुम्हाला माहिती ही तुमच्यापर्यंत मी पोहोचवायचा प्रयत्न करतो, तुम-, तुम्हाला समजेल त्याच भाषेमध्ये. नमस्कार ताईंनो आणि नमस्कार.